काय दिसतेस तू?
माणूस.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा.
हॅलो गाईज, हे आता मला देणार आहे.
आजचा माझा दिवस नेहमीसारखाच गेला. इथे मी आज बनवला होता उपमा आणि रोजविष्णूसाठी दिला आहे. त्यानंतर मी इथे बटाट्याची वाटाण्याची भाजी बनवली आहे, चपात्या बनवल्या आहेत. मस्त असं सिम्पलच जेवण बनवलं आहे. त्यानंतर आम्हाला जायचं होतं बाहेर, म्हणून म्हणजे रोजविष्णूच्या स्कूलमध्ये क्रिसमस पार्टी होती, त्यामुळे आम्ही म्हणजे ना तो जाणार होता तर आम्ही कधीही त्याच्यासोबत जातो, म्हणून आम्ही तयारी करून निघालो.
टपोरी.
हा टपोरी आहे.
चला रोज विष्णूला आज रोज विष्णूच्या पेन काय आहे रे,
Christmas day.
Christmas party. आम्ही सगळे family जात आहोत. बघा डुग्गू दिसतोय का डुग्गू? डुग्गू, डुग्गूचे पप्पा आले बाय.
पुढे ब्लॉगमध्ये मी तुम्हाला खूप काही शेअर करणार आहे. आजच्या ब्लॉगमध्ये नक्की शेवटपर्यंत पहा, कारण त्यामध्ये खूप काही आहे. म्हणजे ना त्याच्यात रिव्ह्यू देखील आहेत आणि मी माधुरी दीक्षितचा एक डान्स केला आहे, पण तुम्हाला तोही देखील ब पाहण्यासाठी मिळेल आणि look कसा केला ते देखील मिळेल. तर नक्की शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत नक्की नक्की सांगा, कारण मला तुमचे मत मिळाल्यास मी मोटिवेट होते. त्यानंतर मग आम्ही गेलो आईंना टिफिन देण्यासाठी आणि तिथे रो डुकूला सांगितलं आवाज दे, पण डुकू काय आवाज देत नव्हता. शेवटी तो आवाज दिला नाही आणि आले आई घेऊन गेला टिफिन. त्यानंतर आम्ही घरी येऊन जेवण केलं. कोथिंबीरची भाजी मला निवडायची होती म्हणून मी ती घे येतानाच घेऊन आली. दहा रुपयाला मिळाली मला, म्हणून मी घेऊन आली. त्यानंतर मग आता निवडते.
आता जस्ट जेवण झालं आणि पसाराच उचलत होती तर आठवलं की यांनी खीर आणली होती आणि ही खीर तुम्हाला माहीतच असेल कदाचित, ज्यांना माहिती असेल त्यांनी कमेंटमध्ये सांगा कशी आहे ती. ही पंधरा रुपयाला आहे <clears throat> Amul खीर. खूप छान आहे, म्हणजे यांना खूप आवडते म्हणून यांनी तीन तीन डबे घेऊन आले तरीही म्हटलं खात होती, चला तुमच्याशी शेअर करते. कन्सिस्टन्सी खूप ठीक आहे, म्हणजे आजकाल काय पण भेटू शकतं. जर तुम्हाला तुम्हाला खरंच क्रेविंग कशाची येत असेल तर. माझं जेवण केलं ना दुपारी, जस्ट झालं आहे.
असं वाटतं काहीतरी पाहिजे गोड, खूप सुंदर. ए डुकूदार
काय
आईस्क्रीम चीज नाही धर,
मला चीज खायचं आहे. नको.
खाऊन तर बघ एक घास, आईस्क्रीम आहे. तो तर नाही खात, तुम्ही घ्या नक्की. फक्त पंधराला, खूप सुंदर आहे. चला बाकीचं काम आवरून घेते. आता जस्ट रोज विष्णूला घेऊन आले आणि काय नाही ते बसले असेच दरवाज्यातच. तर दोन पार्सल रिसीव्ह झाले आहे, ते तुम्हाला दाखवणार आहे मी. पहिलं आहे हे, आणि हे कशासाठी हे सर्व पार्सल मागवले ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की मिळणार आहे, तुम्ही पाहायला विसरू नका. नेक्स्ट म्हणजे पुढे, ह्याच व्हिडिओमध्ये पण पुढे मिळणार आजच.
आणि ते बघ केवढं मोठं डबू.
हे आहे ते, I think कोणाकोणाला हिंट आले असेल ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. कोणाकोणाला हिंट आले आहे मी काय करणार आहे ते, आली की नाही. ग्रीन साडी, ते तीन पदराचं ते गंठ म्हणजे मंगळसूत्र काय नेकलेस, त्यानंतर हे कानातले,
कोको पिको को
त्यानंतर हे कानातले किती सुंदर कानातले बघा, खरंच क्वालिटी सुंदर आहे याची, वाजतात डिंग डिंग, फॅशनेबल आहे, म्हणजे त्याच्यावर देखील घातले तरी खूप सुंदर दिसते बघा, छान वाटतंय का बघा.
ते काय किती सुंदर काय.
आणि त्यानंतर मग आता ब्लाऊज आले आहे.
आधी बोल आधी मम्मी.
या दोन्हीची लिंक मी म्हणजे सगळ्या ह्या प्रोडक्टची जे तुम्हाला दाखवलेत ना त्याची सगळ्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, ते नक्की चेकआउट करायला विसरू नका. एकदा तुम्ही पहा, आवडलंच घ्या, नाही आवडलं तर नका घेऊ. ते काय ओपन नाही, मेहनत करो मेहनत. बाबो काय ब्लाऊज हे आहे ते ब्लाऊज, सिम्पल म्हणजे छान अशी एम्ब्रॉयडरी केलेली आहे याला. हुक्स बघा तुम्ही, हुक्स म्हणजे हुक्स लावले आहेत आणि याला ना एक्स्ट्रा असं ओपन आहे एवढंच. हे बघा तुम्हाला दाखवते मी, एवढं असं ओपन ठेवलं आहे त्यांनी. आपण कट के करायचं असेल तर करू शकता किंवा डायरेक्टली घालू शकता. आजकाल खूप डायरेक्टली घालू शकता म्हणजे ब्लाऊज. तर ह्याला असे मस्त असे छान असे गोंडे आहेत बघा, हे बघा छान असे गोंडे आहेत आणि असं ब्लाऊज आहे ते.
तर मी एक हिंट देऊन जाते तुम्हाला, हे काय मी क्रिएट करणार आहे. चला तुम्हाला दाखवूनच सांगूनच देते थोडंसं.
डॉक्टर डॉक्टर
एक डान्स आहे आणि खूप फेमस आहे आणि तो चला मला सांगा आता, तुम्हाला तर हिंट मिळाली खूप छान.
तू डॉक्टर मी ऍक्सिडेंट झालं मध्ये
लवकरात लवकर सांगा कमेंटमध्ये. चला हे सगळं वेअर करून तुम्हाला दाखवते मी, वेअर करून. चला ज्वेलरी कलेक्ट करते. ज्वेलरी तर झाले आहेत, मी तुम्हाला दाखवले ते. एक आलं होतं नेकलेस, ते I think दाखवलं नाही वाटतं तुम्हाला, मी ते दाखवेनच. तर हे आहे ना ब्लशर तुटलं होतं माहिती आहे का, हे मी बनवलं आहे, अशा प्रकारे झालं ते. बघू काय करणार आहे. जे बेसिक जास्त मी घेणार नाही तामझाम, म्हणजे नाही का जास्त मेकअप मला नाही पाहिजे. बघा मुलांनी कसं ओपन करून ठेवलंय, काहीच नाही लावणार मी. स्टोव बांगड्या काढायच्या, जागच्या जागा ठेवलं ना जग हा कमी होईल. तर खूप सुंदर असं नेकलेस होतं माझ्याकडे आधी. तर तुम्हाला मी नथ घालणार घालावी लागेल. ही नथ तर खूपच हेवी वाटते मला कधी. काल एक ब्लॉग आला होता, तुमच्याशी शेअर केला मी, खूप सुंदर आहे, नक्की पहा तुम्हाला आवडला तर. दूध ठेवलं मी गरम करण्यासाठी. हमेशा तुमको चाहा और चाहा चाहा चाहा, हे गाणं म्हटलं की चहाची आठवण आली मला. चहा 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 नाही भेटत. तर मैत्रिणींनो आताच आईंचा फोन आला होता, त्या म्हटल्या मुलांसाठी खाऊ घेतला, ये इकडे खाली, मला कंटाळा आलाय. तर मग आता ते आणायला जायचंय, तर दूधकडे लक्ष चाललंय माझं. आणि इथे मी नथ शोधते. मेन म्हणजे ना आधी नथ शोधली ना जागच्या जागेवर म्हणजे टेन्शन नाही. मी काय करते आता सोन्याचेच नथ घालते. दूध मागवलं आणि आता बांगड्या काढते बाई पटपट, उशीर व्हायला एवढ्या. चला बांगुड्या तर झाल्या बांगुड्या. आता हे बघा तुम्ही दूध दूध इकडे जाते आणि घेऊन येते सामान जे काय आहे ते, आणि पटकन मेकअप करते यार, लय टाइम होईल. चला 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 जाऊ दे, काय झालं नाही. बघ हळद लावली, हे बघ हळद लावली, दिसते का तुला?
काय झालं अचानक मध्येच जे शिडी आहे ना ती हातावर पडली होती आणि अशा प्रकारे माझ्या हाताला लागलं. तरीही मी काय रि तुम्हाला व्हिडिओ देणारच आहे, कारण मला आवडतं तुमच्याशी शेअर करायला. चला मुलं आली बालवाडीतून, त्यांना मी भूक करते.
काय जिंगल बालवाडीत खरंच
यांचे पप्पा गेल्यानंतर मग मी म मेकअप करायला सुरुवात केली. आधी हे यांना जायचं होतं म्हणून मी म्हटलं चल त्यांचं आधी करून घेते, त्यांना जेवण वगैरे देते, त्यानंतरच मी करून घेते. ते अशा प्रकारे खूप स्ट्रगल करून इथे पिन पिन लागली आहे. चला कंप्लीट ब्लॉग दाखवते, पूर्ण स्ट्रगल स्ट्रगल. चला आता हे ओपन करून दाखवणार आहे, त्याआधी चला आधी मेकअप करून दाखवते तुम्हाला.
फाउंडेशन आधी घेतला होता ना, तो मी स्किप करून हा वाला घेणार आहे. आणि हा मार्सचा आहे, खूप सुंदर आहे, इफेक्टिव्ह छान म्हणजे आहे. चला मी मेकअप वगैरे केला आहे, म्हणजे नाही का साडी वगैरे घातली, सिम्पल बेस तयार करते. सगळ्यात मॉर्निंग स्किन केअर रुटीन करून घेतले, मॉइश्चरायझर सनस्क्रीन लावली आहे. आता मी डायरेक्टली स्टार्ट करते. तर यासाठी पूर्ण प्रॉडक्ट एक सोबतच यूज करणार आहे आणि त्याच्यानुसारच मी हे करणार आहे. मी आता फ्रंट कॅमेरा ओपन करते. I think तुम्हाला दिसेल की नाही माहिती नाही. सगळ्यात आधी मी हे हेअर कसे बांधले आहेत ते तुम्हाला पुढे कळेलच, कारण मी आता मला आता माधुरी दीक्षित म्हटल्यास कर्ली हेअर आहे त्याच्यामध्ये, तर मी ट्राय केले आहेत. आता माझ्याकडे कर्लर वगैरे नाही आहे, तर मग मी म्हटलं चला आता आपण असेच माझ्या पद्धतीने हेअर्स टक केले आहेत आणि इथे अशा प्रकारे ठेवलं आहे, ते तुम्हाला नंतर कळेलच. तर चला स्टार्ट करते. आता नॉर्मल बेस मी तयार करणार आहे. याच्यामध्ये मी मॉइश्चरायझर घेणार आहे करणार आहे. आता आलाय मला कंटाळा, पण तुमच्याशी मी तुम्हाला म्हटले होते मी करेन, नाही तर रील डायरेक्टली मी टाकली असती. तर त्यामध्ये टोपरी, त्यानंतर हे फाउंडेशन मार्सचं, म्हणजे असे ब्लेंड ब्लेंडेबल लिक्विड वस्तू आपण टाकू शकतो त्यामध्ये आणि एक बेस तयार करू शकतो. तर हे अशा प्रकारे पॅकेजिंग आले, खूप सुंदर आहे हे पण. तर त्यामध्ये मी एक थोडंसं असं फाउंडेशन घेते, थोडंसंच घेते कारण त्याची कव्हरेज खूप छान आहे, फुल कव्हरेजवाला फाउंडेशन आहे हा आणि मस्त आहे. तुम्ही एकदा नक्की घेऊन पहा, कारण मी खूप फाउंडेशन शोधले पण मला काय मिळालं नाही. त्यानंतर हे सगळं आता मिक्स करून घेणार आहे. हे अशा प्रकारे झालं आहे. पूर्ण जर डार्क लाईट दिसत असेल, ब्रश वगैरे मी यूज करणार आहे म्हणून मी पफ लावला नाही, टिकली काढून ठेवते. सगळे व्हिडिओज मी शेअर करतच आहे तुमच्यासोबत. मला असं वाटतं की करावं, म्हणजे असं अचानकमध्येच आठवतं की करायला पाहिजे हा व्हिडिओ, म्हणून मी करते. तर हे सगळं लावून ब्रशने मी अप्लाय करून घेते. तुम्ही हाताने देखील केलं तरी चालेल. मी डायरेक्टली वेट वेट ब्रश तर नाही आहे. डुकू इकडे जाऊ नको पडेल. आणि तुम्ही पाहिलं असेल माझ्या हाताला लागलेलं आहे.
मम्मा तू मस्त करायला.
मग तो मस्त दिसतो.
इथे तुम्हाला लाईट अशी शेड दिसत असेल, कारण इथे ना
माझ्या नाही.
छान असं ब्लेंड करायचं आपल्याला.
हा, ह्याच्यातच आहे.
Madhuri दीक्षितचे गाल कसे असे प्लम्पी आहे, त्यामध्ये खूप सुंदर दिसतं, मला तर खूप आवडतं खरंच. बेस असा अशा प्रकारे लावून घेतला आहे मी. त्यानंतर डायरेक्टली आता पावडर अप्लाय करून घेते. गेल्या वेळेस देखील दाखवलं, याच्यामध्ये ठेवली आहे मी. लूज पावडर म्हणता येणार नाही याला, मेकअप पावडरच आहे. बाहेर कुठे जायचं असेल तर तुम्ही लगे हे यूज करू शकता मेकअप स्प्रे क्रीमचा, कारण क्रीमचे प्रोडक्ट आधी यूज करायचे. हे छान आहे हायलाईट मॉइश्चर. तर हे आहे ना, आता मेकअप तर झाला आहे, सिम्पल दिसतोय की नाही मला नाही माहिती, पण ट्राय तर केला आहे मी. आणि मुलांची देखील रिॲक्शन घेणार आहे की सेम मेकअप केला आहे की नाही. टिकली जरा येलो कलरची वेगळी वाटते, चालेल. आता टिकली मी रेड लावू का? रेड नाही, रेड रेड छान वाटते बघ, कारण ह्याच्यात थोडं थोडं रेड आहे.
कुठे?
आजकाल हे चला आता स्टार्ट करते.
नाही, मी काय बनवलं?
हे बघा,
माझे डॉग माझे डॉग का बांधले तुम्ही? काय दिसतेस तू?
माणूस डुगू मम्मी बघ कशी दिसाली. यांना बांगड्या घालते आणि येते. तर बघा मेकअप लुक झाला आहे सिम्पल असं वेअर केले काष्टा साडी टाईप, आणि तुम्हाला दिसत असेल का नाही माहिती नाही.
पण मी करायला तू तुम्ही पण त्यांनीच केलेलं का असं नाही नाही दादा, कारण
तर अशा प्रकारे झाला आहे मेकअप. हे बांगड्या वगैरे घातल्या हाताला लागेल. आणि ह्या मेकअपचं सामान म्हणजे कर्ल केला, केस पण झाले नाही, नेल पेंट लावले आहे.
मुलांचा आवाज.
आणि अशा प्रकारेच मी look रिक्रिएट करून मी तुमच्याशी शेअर केला आहे. आणि सिंपल असा जे काही वस्तू जे मी घेतल्या आहेत, वेअर केल्या आहेत, त्या पूर्ण मीशोवरच्या आहेत. त्या तुम्हाला हव्या असतील तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन आणि नक्की टॅग करून देईन तुम्हाला जर हवं असेल तर. चला आता तुम्हाला आवडलंच असेल तर लाईक करा.
पिन लावून घेतला आहे, सगळं फोटो वगैरे शूट सगळं झालंय माझं. तर आता आपण काय करूयात, मुलांची रिॲक्शन पाहू. म्हणजे रिॲक्शन म्हणजे मुलांना एक फोटो मी दाखवला माधुरी दीक्षितचा आणि त्यांना विचारलं की मी सेम मेकअप केलाय का काय काय कमी आहे, तर तुमच्या म्हणजे तुमच्या समोरच त्यांना विचारते, मग तुम्ही पण पहा ते काय बोलतात ते. चला चिष्णूला विचारते मी. रोज चिष्णू, तुला जे आता फोटो दाखवला त्यात ती माधुरी दीक्षित मेकअप केलाय तसा सेम केलाय का, काय चेंजेस आहे?
हा चेंजेस, तुझी टिकली ग्रीन ग्रीन आहे, डार्क ग्रीन, तुझी ग्रीन आहे, तुझी रेड आहे.
हा हम्म
आणि आहे ना तिची ते आहे ते आहे ना साडी ना घातली आहे असं ते ते ना घातले.
हम्म
आणि आणि तिथे आणि काय बोलतात, बांगडी नाही घातली आहे तशी.
बांगडी तशी नाही घातली, जे आहे तेच.
आणि कानातलं
ओके, कानातले आहेत ना सेम, रिंगवालेच आहेत ते.
नाही.
तुला विचारू आपण की काय सेम ते फोटो मध्ये सेम आहे का आता, म्हणजे दोन्ही मी मेकअप कसा केला, डुगू कसा केलाय, सेम मेकअप केलाय का वेगळा केलाय, काय काय वेगळा आहे
वेगळा. तुम्ही रेड घातला टिकली, तिने डार्क ग्रीन.
अजून?
जास्त ना ते ते नाही घातलंय.
हम्म
आणि आ-
छोटा नेकलेस ना, हा अजून
आणि कानातलं नाही घातलंय.
तिने कानातले घातले ना मोठे असे घातलेत, बरोबर घातले.
रिंगवाले. मम्मी आणि माझा कॉपी केली. पण बांगडी नाही घातल्या. आणि मम्मी अजून एक, तिचे केस तसे आहेत आकडे सारखे आणि करली आणि तुझे नाही.
करली मग मी ट्राय केलं ना, माझे करली झाले नाही.
करली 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 आहेत करली.
मी ट्राय केलं पण माझे असे करली झाले नाहीत.
आणि
पण काय आता जसं आहे तसं करली करायला पाहिजे पार्लर मध्ये जाऊन, पण नाही झालं, जाऊ दे.
मम्मी मला बोलते. मम्मी आणि पायातलं नाही घातलं, पायातलं पायात.
हम्म.
त्यानंतर यांनी देखील रिएक्शन दिली आणि यांना खूप आवडलं. डान्स करून दाखवत होते की कसं आहे ते.
आलाय मेकअप look आणि तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. बाबा लागते खरंच सांगते मी, आणि छोट्यातले छोटे व्हिडिओ बनवण्यासाठी पण एवढी मेहनत लागते, पण मला काहीच वाटत नाही, खरंच सांगते मी, कारण मला आवडतो. नाही तरी बांगड्या घातल्यात मी बघा. रोजची ए बनला, हे म्हणतात ए कुठून कुणाचा काढला. चला आता हा ब्लॉग तुमच्याशी मी शेअर केला आहे, सिम्पल आणि मस्त. खूप बाहेर तर जात नाही मी जास्त, मुलांना तर आज गेले नाहीत, मुलं सुट्टी आहे. तर चला, आवडला असेल ब्लॉग अशी आशा करते. लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा जर आवडलं तर. चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटते.
Subscribe subscribe like subscribe करा.
bye
मामला मम्मा मी आवडत.
बाय.